नमस्कार. सर्वांकरता आनंदाचे दिवस म्हणजे लोकशाहीच्या चौकटीतून बघितले तर खरोखर आता एक नवीन उत्सवाची पर्वणी सुरू झालेली आहे. जिल्हा परिषद, नगर परिषद त्या निवडणुका संपल्या आणि खूप वर्ष न झालेल्या अशा महानगरपालिकेच्या निवडणुका आपल्याकडे येऊ घातलेल्या आहेत. खरं म्हणजे या निवडणुकांना आपण म्हणतो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका. म्हणजे ह्या महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था. पाकिस्तान सीमा प्रश्न महत्त्वाचा नाही आहे, काश्मीरचा तीनशे सत्तर कलम महत्त्वाचं नाही आहे, मोदींनी काय केलं, किती आस्थापना विकल्या हे महत्त्वाचं नाही आहे, राहुल गांधी काय करतो तेही महत्त्वाचं नाही आहे आणि फडणवीस काय म्हणतात तेही महत्त्वाचं नाही आहे. आम्ही सर्वांनी याचा विचार केला पाहिजे आणि मतदान केलं पाहिजे. येत्या पंधरा तारखेला म्हणजे जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पंधरा तारखेला मतदान आहे. या सर्वांचा विचार करून मतदान करा आणि सोळा तारखेला बघा काय फरक पडतोय ते.